नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू. जे आपलं केलेलं क्षेत्र आहे त्या क्षेत्राचं आज सोंगणं सुरू आहे. हरभरा काही ठिकाणी कर झाल्यामुळे आपण सोंगणं सुरुवात केली आहे. आपण त्या वावरातसुद्धा आपला हरभरा सोंगायला सुरुवात केली आहे. दोन दिवस बायांनी चार चार बायांनी येऊन सोंगला, जो कर झाला होता तो एक सव्वा एकराचा. आणि बाकी उद्यापासून रेग्युलर त्या वावरात बाया आहे. हे बघा, आपले धने वगैरे काढणं सुरू आहे. एक रोजदार आहे आणि इकडे बाया आहेत. आम्ही एकरी पंचवीस पाहिल्या, म्हणजे आमच्याकडे अमरावती जिल्ह्यात नांदगाव खंडेश्वर तालुक्यात माझं गाव येते आणि आमच्याकडे दोन किलोची एक पायली आहे, दोन किलोची एक पायली आहे. आणि एकरी आम्ही पंचवीस पायलीला पंचवीस पायलीला एक एकर असं उदळ दिलं आहे आम्ही सोंगायला, म्हणजे एकरी पन्नास किलो असं उदळ आहे आमचं सोंगायला. पैशानं नाही दिलं आम्ही, हरभऱ्यानंच दिलं. म्हणजे पैशानं जरी पकडलं, आज आपला जो बावन्न त्रेपन्न भाव आहे, त्रेपन्न जरी पकडला तरी सव्वीस साडेसव्वीसशे रुपये तो एकर पडला पैशानं आजच्या भावात, म्हणजे त्रेपन्नशे रुपये क्विंटल या भावाने आपण पंचवीसशे रुपये पंचवीस पायल्या एकर असं दिलं आहे. सहा एकर ही सहा एकर क्षेत्र आहे आपलं. आणि ते बाजूचं क्षेत्र आहे, हे पूर्ण पेरलेलं क्षेत्र आहे, म्हणजे एकही तास सोडलेलं नाही. त्यासाठी आपण हे असे वायखानीसाठी हे असे याचे तासच पेरलेले आपण सातव्या तासावर. हे त्या वावरात आपण तिथं सोंगणं सुरू आहे. तो उद्या बाया येईल, तो पण तोच दिला, तो वेगवेगळ्या मजुराला दिला. हा वेगळं मजूर आहे, हे ते वेगळं मजूर आहे. ते बाया आहे, हे बाया आहे, दोन तुंगे. ते पण तसंच पंचवीस पायला एकर दिलेला आहे आपण, <clears throat> म्हणजे पन्नास किलो. जर पायलीचा हिशोब, कारण काही काही ठिकाणी पायली तीन किलोची असते, काही ठिकाणी सहा किलोची असते. आमच्याकडे अमरावती जिल्ह्यात नांदगाव खंडेश्वर तालुक्यात दोन पायल दोन किलोची एक पायली आहे. हे बघा, रोई आता सध्या आजूबाजूचे सर्व म्हणजे जे वावर आहेत हे खाली झालेले आहे. बघा, तुरीचे खुंटं वाई वगैरे केली आहे सर्व. आजूबाजूनं काहीच नाही आहे, फक्त जे आपलं हे एकच क्षेत्र आहे इथं. त्याच्यामुळं आजूबाजू जनावर जे आहे रात्रीचे दिवसा वन्यर म्हणा, रोई म्हणा, डुकरं म्हणा, हे त्रास देते. आपलं आहे हे जे तार आहे करंटचा, झटका मशीन लावलेली आहे आपण, तो सुरू असते सकाळ डे नाईट चोवीस घंटे. परंतु हे जे रोई वगैरे आहे हे त्याला मानत नाही, कारण रोई वरच्या करंटलाच मानते, या करंटला झटका मशीनला मानत नाही ते. त्याच्यामुळे आपण, आणि हे रोडवर वावर आहे बघा, हा रोड आहे, हा रोड आहे व आता रोड आहे, रोडलाच टच वावर आहे, कारण कोया केव्हा कोणी एनी टाईम इथून सुरू राहते. हरभरा खाणं हे ते उपळणं हे असे प्रकार सुरू राहतात. त्याच्यामुळं आम्ही शक्यतोवर इथं करंट टाकत नाही, म्हणजे वरचा करंट टाकत नाही इलेक्ट्रिकचा. त्याच्यामुळं हे डुकरं, रोई, वाननेरं वाननेरं खूप त्रास देतात. हे हिरवा आहे, असे असे खरगं आहे, हिरवे आहे, हे बघा, हे असे असे खरगं हिरवे आहे, त्याच्यामुळे हे वाननेर त्रास देते. म्हणून आपण ही खोपडी करून इथं माणूस ठेवलेला आहे या आठ पंधरा दिवसासाठीच, कारण हा आठ दिवसात आपला हरभरा होऊन जाईल. <clears throat> आठ दिवसासाठी माणूस सांगितलेला आहे. आजूबाजूचे रान खाली झाले त्याच्यामुळं त्रास आहे. बघा, हे वावर आपलं, हे एक वावर आपलं सहा एकराचं, आणि त्यानंतर ते वावर सोडलं, हे म्हणजे मधातलं एक वावर सोडलं की हा जो दिसतो पिवळा पट्टा हा आपलाच वावर आहे. ते गंजी आहे आपली, जे एक सव्वा एकरात म्हणजे सोंगणं झालं आहे, त्याची गंजी पण मारली आहे, कारण आभाळ आभाळ करत होतं. हे बघा, हा सर्व हा पण आपलाच आहे, सहा एकराचा आपण बटीन केलेला, निम्मे बटीन केलेला. आणि हा या धुऱ्यावरून ते वावर दिसते. अशा प्रकारचे दोन वावर आपले सोंगणं सुरू आहे. हे बघा, ही खोपडी केली आहे, बंडी आहे, बंडीवर बंडीवर अशी नेट असे हे असे उभे केलेले आहे आणि त्यावर नेट बसवलेली आहे, हिरवी नेट. रात्रीची हवा लागू नये, म्हणजे झुडूक, हवेची झुडूक थंडी जास्त होते, त्याच्यामुळं ते केलेलं आहे, वाऱ्यापासून म्हणजे संरक्षण म्हणून.
ठीक आहे मित्रांनो, आपण आणखी याचे व्हिडिओ टाकत जाऊ, किती यील्ड येते ते टाकू. कारण स यंदा उतार्या कमी आहे, खूपच कमी आहे. काही ठिकाणी पाच सहा सात असंच ॲव्हरेज आहे. आमच्याकडे आठ नऊ आठ नऊ आहे. आपल्याला घरच्या वावरात पण दीड पावणे दोन एकरात, मी तुम्हाला त्या व्हिडिओत पण सांगितलं होतं, आपलं घरचं वावर पावणे दोन एकर क्षेत्र आहे. पण दीड का पकडतो आपण, दीड नाही पावणे दोन एकर क्षेत्र पकडू आपण. म्हणजे कसं, कारण आपण जे मदत तास सोडलं होतं ते तास सोडायला नको होतं, म्हणूनच ते आपलं जे पावणे दोन पूर्ण पावणे दोन एकर क्षेत्र आहे, पण तास सोडलं म्हणून आपण दीड म्हणतो, पण तसं चुकीचं आहे ते म्हणणं. कारण तसं त्या पावणे दोन एकर क्षेत्रात आपल्याला सव्वीस कट्टे झालेले आहे. सव्वीस कट्टे आपण एक पासष्ट किलोचं जरी कट्टं, कारण टाईट भरलेलं होतं आपण, पासष्ट किलोचं कट्टं जरी पकडलं तरी आपल्याला ते मिनिमम सत्तर सतरा क्विंटल झालेला आहे तो. सतरा क्विंटल पावणे दोन एकर क्षेत्रामध्ये म्हणजे आपल्याला नाही म्हटलं तरी नऊ साडेनऊ क्विंटल ॲव्हरेज बसलेला आहे तो आपल्याला चांगला बसलेला आहे पावणे दोन एकर क्षेत्रात एक तास सोडून. आणि असं वाटते की तास सोडायला नको होतं, या वावरात नाही सोडला आहे आपण तास, परंतु जे ते दुसरं क्षेत्र आहे त्या वावरात सोडलेलं आहे. पण बघू त्या वावरातला चांगला आहे, एक सोय हरभरा आहे, इथे तरी थोडासा बारकावला हरभरा, तिथे एक सोय हरभरा आहे. त्याच्यामुळं आपण ॲव्हरेज किती येते या वावरात आणि त्या वावरात. काळाच्या दिवशी आपण जर सुट्टी नसली, आपल्याला सुट्टी असली तर पुढच्या शनिवार रविवाराकडे आपण शक्यतोवर काढणारच आहोत सुट्टीच्या दिवशी आपल्या. आपण त्यावेळेस सांगूच तुम्हाला किती ॲव्हरेज आला, काय ॲव्हरेज आला ते. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.